राष्ट्रवादी काँग्रेसने Dindori Loksabha निवडणुकीसाठी भास्कर भगरे यांची उमेदवारी जाहीर करताच त्यांचे ठिकठिकाणी फटाके फोडत स्वागत करण्यात आलं. त्यांचं गाव गोंडेगाव इथे फटाक्यांची आतिषबाजी करत साखर वाटण्यात आली. ग्रामस्थांनी आनंद साजरा केला. गावातील महिलांनी त्यांचे औक्षण करत स्वागत केले. त्यांनी ग्रामदैवत मारुतीचे दर्शन घेतले. पण नेमकं भास्कर भगरे आहेत तरी कोण? जे शिक्षकांना शरद पवारांनी लोकसभेची उमेदवारी का दिली, तेही थेट केंद्रीय राज्यमंत्री भारती पवारांच्या विरोधात? पवारांना नरहरी झिरवळांची ताकद कमी करायची आहे का? नेमकं काय कारण आहे भगरे यांच्या उमेदवारी मागचं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. दिंडोरी निफाड चांदवड तालुक्याच्या सीमेवरील दिंडोरी तालुक्यातील अत्यंत छोट्याशा जेमतेम 400 लोकवस्तीच्या गोंडे गावातील सर्वसामान्य आदिवासी कुटुंबातील भास्कर भगरे यांनी MA B.Ed शिक्षण घेऊन पिंपळगाव येथील एका कन्या विद्यालयात ते उपशिक्षक म्हणून काम करत आहेत. स्वच्छ प्रतिमा आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असल्याने दिंडोरी भागात ते फेमस आहेत. 2005 साली पिंपळगावच्या रहिवाशांनी त्यांची समाजसेवा वृत्ती बघत त्यांना बिनविरोध गावाची सरपंच पदाची धुरा हाती दिली होती. पुढे राष्ट्रवादीचे नेते श्रीराम शेटे यांनी त्यांना पंचायत समिती येथे संधी दिली. पुढे ते सभापतीही झाले. त्यांचे जनतेचे प्रश्न समजावून घेत सोडवण्याची हातोटी, वादांमधील केली जाणारी मध्यस्थीमुळे ते लोकप्रिय आहेत. पुढे जिल्हा परिषदेत उभे राहिले, परंतु माजी आमदार धनराज महाले यांनी त्यांचा पराभव केला. मात्र त्यातून खचून न जाता आपला जनसंपर्काचे कार्य सुरू ठेवलं. पुढे पोटनिवडणूक झाली आणि भगरे यांनी प्रचंड मताधिक्याने जिल्हा परिषदेवरती सरशी केली. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते सुरुवातीपासूनच कार्यरत असणारे भगरे हे आमदार नरहरी झिरवळांच्या अत्यंत जवळचे मानले जायचे. झिरवळांची प्रचाराची धुरा ही त्यांच्याच खांद्यावरती असते. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून काम करताना जनसंपर्क व जनतेचे प्रश्न सोडवलं हे त्यांनी नेहमी सुरूच ठेवलं होतं. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि आमदार झिरवाळ हे अजित पवारांच्या गटात गेले. भगरे यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. पक्षाकडे कुणीही सक्षम उमेदवार लोकसभेसाठी नसताना भगरे यांना पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी करण्याची गळ घातली. यामध्ये शिवसैनिकांचंही प्रमाण मोठं होतं. त्यामुळे मोठ्या मतदारसंघ व निवडणुकीसाठी लागणारी आर्थिक रसद आपल्याकडे नसल्याने त्यांनी मला शक्य नाही असं सांगितलं. मात्र राष्ट्रवादी व शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांना तुम्ही लढा, आम्ही हा विश्वास देत तयारी सुरू केली. पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते श्रीराम शेट्टे यांनीही त्यांची उमेदवारीला हिरवा कंदील 2 महिन्यापूर्वीच दिला. त्यामुळे मतदारसंघात संपर्क करण्यास सांगितले. पूर्वी राष्ट्रवादीचे तत्कालीन उमेदवार Narhari Zirwal, डॉक्टर भारती पवार, धनराज महाले यांच्यासोबत मतदारसंघात प्रचार केलेला असल्याने मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांचा तसा त्यांचा परिचय असून यंदा त्यांनी शिवसेनेची मोठी साथ मिळणार आहे.
जनतेचे प्रश्न समजावून घेऊन ते मार्गी लावण्याची त्यांची हातोटी असून त्यांनी गेली 4 महिने जनतेच्या समस्या ऐकून घेत त्यावरती जनतेचा जाहीरनामाही बनवून टाकला. ही झाली भास्कर भगरेंबाबत. पण भगरेंना आव्हान असणार आहे ते म्हणजे भारती पवार यांचे. केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार या मूळच्या राष्ट्रवादीच्या, पण त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2019ची लोकसभा जिंकली. या विजयामध्ये शिवसेनेची महत्त्वाची भूमिका असल्याचं सांगण्यात येतं. पण भारती पवारांचे तिकीट कापले जाणार ही चर्चा लोकसभेच्या रणधुमाळी सुरू झाली तेव्हापासून सुरूच होती. याचे कारण म्हणजे मतदारसंघात त्यांच्याबाबत असणारा रोष. भाजप पदाधिकारी खाजगीत सांगत होते, पण भाजप पक्षश्रेष्ठींनी पुन्हा त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांना दिंडोरी मतदारसंघातून उमेदवारी दिली. आदिवासी भागात न केलेली कामे, पक्षांतर्गत विरोध आणि कांदा प्रश्नी न घेतलेली भूमिका यामुळे आत्ता तरी भारती पवार ह्या बॅकफुटला असल्याचं सांगण्यात येते. तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. आदिवासी समाजाचे मतदान हे नेहमी निर्णायक ठरते. दुसऱ्या बाजूला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची या भागात चांगली पकड आहे. गेली 3 निवडणुका त्यांचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावरती असतो. माकप सध्या महाविकास आघाडीसोबत असल्याने माकपची ताकद ही भगरेंच्या मागे उभी राहू शकते. पण माकपचे नेते JP Gavit दिंडोरीमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्यास भगरेंची अडचण होऊ शकते. तर महायुतीत बंड होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 3 टर्म खासदार असणारे हरिश्चंद्र चव्हाण हे लोकसभा निवडणुकीची तयारी करत आहेत. त्यामुळे ते अपक्ष उभे राहिल्यास भारती पवारांची दुहेरी कोंडी होऊ शकते. तर भारती पवारांसमोर अजून एक मोठं आव्हान आहे ते म्हणजे कौटुंबिक कलहाचे. दिंडोरी मतदारसंघात भारती पवारांच्या जाऊबाई राजश्री पवार अपक्ष म्हणून उतरू शकतात अशी बारक्या आवाजात सध्या तरी चर्चा आहे. तसे झाल्यास भारती पवारांना हा चक्रव्यूह भेदणं अशक्य मानलं जाते. आपण पुन्हा येऊयात भास्कर भगरेंकडे. तर आदिवासी समाजातील नेतृत्व, तगडा जनसंपर्क आणि शरद पवारांचा पाठीवरती असणारा हात या काही त्यांच्या जमेच्या बाजू असल्या तरी Narhari Zirwal किती ताकदीने भारती पवारांच्या मागे उभे राहतात हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. झिरवाळांचे विशेष असे मतदान असल्याने भगरेंच्या विरोधात प्रचाराला झिरवळ उतरल्यास सामना अजून अटीतटीचा होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दिंडोरी मतदारसंघातून कोण विजयी होईल, भारती पवार की भास्कर भगरे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.